नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा मी माझी माझं गाव ही कविता घेऊन तुमच्या पुढ्यात हजर झालोय. ऐकूया माझं गाव. सुंदर माझं गाव होतं, सुंदर माझं गाव होतं, जगात त्याचं नाव होतं, तरुवेलींनी वेढलेलं, फुला फळांनी बहरलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं. तळं पाण्याने भरलेलं होतं, तळं पाण्याने भरलेलं होतं, शेतमळ्यांनी फुललेलं होतं, आनंद उत्साहांनी भारलेलं, निसर्गाचं छत्र लाभलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं. डोंगर दिमाखाने उभं होतं, डोंगर दिमाखानं उभं होतं, गावाची शोभा वाढवीत होतं, झाडाझुडपांनी व्यापलेलं, हिरव्या हिरवाईने नटलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं. शहर घरांनी गजबजलेलं होतं, बिल्डरने गाव हेरलेलं होतं. शहर घरांनी गजबजलेलं होतं, बिल्डरने गाव हेरलेलं होतं, लोकांनी शेत विकलेलं होतं, बिल्डरनं नवं प्रोजेक्ट आणलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं. एका वर्षात गाव बदललेलं होतं, एका वर्षात गाव बदललेलं होतं, गावाचं गावपण हरवलेलं होतं, डोंगर खोदून सपाट झालेलं, तळं मातीने बुजवलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं, जगात त्याचं नाव होतं. झकास माझं गाव होतं, झकास माझं गाव होतं, भकास आता झालेलं होतं. गाव आता गाव राहिलेलं नव्हतं, गाव आता गाव राहिलेलं नव्हतं, शहराने गाव गिळलेलं होतं, शहराने गाव गिळलेलं होतं. सुंदर माझं गाव होतं, जगात त्याचं नाव होतं. धन्यवाद.